कुंभारी येथील माँसाहेब बीडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या शेवटच्या टप्प्यातील नऊशे घरांना निधी उपलब्ध करून द्यावे यासाठी माँसाहेब बीडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं संस्थापक विष्णू कारंपुरी महाराज व व्यवस्थापक श्रीनिवास चिलवेरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात कुंभारी येथील गट क्रमांक सहाशे शहात्तर येथे माँसाहेब बीडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीने सोलापुरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असलेल्या बीडी कामगारांसाठी आठशे तीस घरकुले केंद्र व राज्य शासनाच्या अनुदान व कामगार हिश्श्यातून बांधण्यात आले असून सदर वसाहतीत मूलभूत सुविधांसाठी संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करून महाराष्ट्र शासनाचा जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना राबविण्यात आली. त्यामुळे सदर वसाहतीत पाणी आले, परंतु वीज पुरवठा करणे अत्यंत गरजेचे आहे. तरी माननीय खासदारांना विन तरी माननीय प्रणितीताई आपणास विनंती की सदर महासाहेब विडी घरकुल वसाहतीतील आपण आपल्या खासदार फंडातून निधी उपलब्ध करून सदर योजना पूर्ण करण्याकामी सहकार्य करावे असे नमूद करण्यात आले. याप्रसंगी विष्णू कारंपुरी महाराज व श्रीनिवास चिलवेरी यांच्यासह रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, शोभा पोला, सुनंदा दुडम, अनिता सुंचू, सविता गोस्की, माधवी गौडा, गणेश म्हणता, पद्मा सामल, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी, विठ्ठल कोऱ्हाटकर, सलीम शेख आदी महिला विडी कामगार उपस्थित होते.